नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. राज्यातील शासकीय कंत्राटदारांचे 89,000 कोटी रुपये शासनाने थकवलेले आहेत, ते लवकरात लवकर परत करावेत यासह विविध मागण्यांसाठी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर शासनाच्या सर्व विभागाच्या कंत्राटदारांनी मोर्चा काढला आणि आपली मागणी आणि निवेदने जिल्हाधिकारी कार्यालयाला सादर केले. सरकार कंत्राटदारांकडून काम करून घेत आहे आणि कंत्राटदारांना मात्र वाऱ्यावर सोडत आहे, असा सनसनाटी आरोप यावेळी कंत्राटदार महासंघाचे जिल्हाध्यक्ष सुरेश कडू पाटील यांनी केला. यावेळी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलेल्या मोर्चामध्ये विविध कंत्राटदारांच्या संघटना सहभागी झाल्या होत्या. 5 फेब्रुवारी 2025पासून राज्यातील विविध विभागाच्या कंत्राटदारांचे आंदोलन सुरू आहे. कंत्राटदार संबंधित मंत्र्यांनाही भेटत आहेत, मात्र सर्वच विभागाची बिलं प्रलंबित ठेवल्याने कंत्राटदारांचे सर्वसाधारणपणे 89,000 कोटी रुपये शासनाकडे शिल्लक असून कंत्राटदारांनी बिलं दिलेली आहेत, मात्र शासन 89,000 कोटी रुपये कुठल्याही कंत्राटदाराला द्यायला तयार नाही. त्यामुळे कंत्राटदारांचे पैसे शासनाने लवकरात लवकर द्यावेत अशी मागणी कंत्राटदार महासंघ आणि इतर संघटनांनी केली आहे. या आंदोलनामध्ये विविध संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ, पुणे राज्य अभियंता संघटना, Pune builder association, Pune contractor association, hotmix association, Pune मजूर फेडरेशन, पुणे जिल्हा पाणी पुरवठा संघटना आदी संघटनांचे शेकडो कंत्राटदार या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. यावेळी पोतराजांनी अंगावर आसूड ओढून घेत शासनाचा निषेध केला. शासनाच्या विरोधात कंत्राटदारांनी तीव्र घोषणा दिल्या. तसेच सांगलीमध्ये आत्महत्या केलेले कंत्राटदार हर्षल पाटील यांचे फोटो घेऊन कंत्राटदारांनी पुणे जिल्हाधिकारी कार्यालय चांगलेच गाजवले आणि मंगळवारी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर कंत्राटदारांनी आंदोलन केले. कंत्राटदारांचे 89,000 कोटी रुपये शासनाने त्वरित द्यावेत आणि कंत्राटदारांना संरक्षण द्यावं, तसेच कंत्राटदारांच्या कामामधील राजकीय हस्तक्षेप थांबवण्यात यावा आदी मागण्यांसाठी कंत्राटदारांनी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर चांगलाच मोठा मोर्चा काढला आणि आपली ताकद दाखवून दिली. या संबंधित सुरेश कडू पाटील नेमके काय म्हणाले आणि कंत्राटदार महासंघाच्या वतीने समन्वय समिती स्थापन करण्यात येणार आहे अशा प्रकारची घोषणासुद्धा सुरेश कडू पाटील यांनी केली. पाहूयात सुरेश कडू पाटील नेमके काय म्हणाले. या आंदोलनामध्ये सुरेश कडू पाटील यांच्यासह शैलेश खैरे, रवींद्र भोसले, अजय गुजर पाटील, श्री पंजाबी सेठ, दत्तात्रय शेलार, अमित शिवतरे असे विविध संघटनाचे प्रमुख पदाधिकारी आणि सर्व कंत्राटदार सहभागी झाले होते. ऐकूयात, पाहूयात सुरेश कडू पाटील नेमके काय म्हणाले.
राहिलेले आहेत. माझी सर्वांना विनंती राहील की पैसा हा सगळ्यांना पाहिजेच आहे आणि प्रत्येकजण अडचणीमध्ये, कुणी उसणं अवसनं आणण्याची काही गरज नाही. 10 कोटीवाला पण अडचणीमध्ये आणि 1 लाखावाला पण अडचणीमध्ये आहे. आणि प्रशासन किंवा शासन हे आपलं सगळ्यांचं कुणाचं नाही आहे. शासन फक्त कामं करून घेतंय आणि आपल्याला वाऱ्यावरती सोडतंय. याच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती, आज या ठिकाणी बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया त्याचे प्रतिनिधी आहेत, हॉटमिक्सचे प्रतिनिधी आहेत, पुणे कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे आहेत, महाराष्ट्राचे कंत्राटदार महासंघाचे आहेत, मजूर सोसायटीचे आहेत. मला भोसले साहेब तुम्हाला आणि गुजर पाटलांना म्हणायचं आहे की आपण एक पुणे जिल्ह्याचं कुणी अध्यक्ष नाही आणि कुणी काय नाही असं एक कमिटी करू, एक कंत्राटदार समन्वय समिती अशा प्रकारची करू. त्याच्यामध्ये हॉटमिक्सवाले पण 5 लोक असतील, पुणे कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे 5 लोक असतील, मजूर सोसायटीचे असतील, सगळ्या विभागात काम करणारे, जेणेकरून आपण कुणाकडे गेल्यानंतर तो आपल्या पद्धतीने बोलतो, दुसऱ्याला बाजूला सारतो, तो त्याच्या पद्धतीने बोलतो, दुसऱ्याला बाजूला सारतो, असं होता कामा नये. आपण सगळेजण पुणे जिल्ह्यातून एवढ्या मोठ्या संख्येने आलात. आपण कलेक्टर साहेबांना भेट नाही झाली पण मॅडमला आपण निवेदन दिलेले आहे. 100% याच्यावरती कुठेतरी विचार केला जाईल शासनाकडून. अशा प्रकारची या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि आपणा सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो. येत्या काळामध्ये 4-5 दिवसामध्ये रवी भाऊ आपण सगळे एकत्र बसून बिल्डर असोसिएशन कुठेतरी एखादी मिटिंग घेऊन 5-5 लोकांचं प्रतिनिधित्व करून कमीत कमी जिल्ह्यामधून 25 लोकांचं एक कमिटी तयार करू, जेणेकरून कुणावरती अन्याय होत असेल किंवा शासन जाणीवपूर्वक बरेच अडचणी आहेत. आज पैसे नसतानाही मुदतवाढीसाठी दंड लागला जातोय का, पैसे नसताना कामं काढून घेण्याची धमकी दिली जाते किंवा ते परत रिटेंडर करायचं केले जाते. जलजीवन सारखा विषय असेल की लोकांना आज पैसे नाहीत, त्या पोराने आता आत्महत्या केली आपल्या हर्षल पाटील.